पोलीस अधीक्षकांनी जिल्हाभरामध्ये नाकाबंदीचे आदेश दिल्यानंतर सर्वत्र पोलीस अधिकारी आणि कर्मचारी आपल्या कार्यक्षेत्रामध्ये नाकाबंदी करत होते पोलीस उपविभागीय अधिकारी कोल्हापूर यांच्या मार्गदर्शनाखाली धरणगाव पोलीस निरीक्षक आणि त्यांच्या पथकानं अमळनेर चौकुली जवळ नाकाबंदी उभारली होती यावेळी चोपड्याच्या दिशेने येणारी स्विफ्ट कार ही पोलिसांनी थांबवण्याचा प्रयत्न केला असता चालकानं गाडी न थांबवता वेगाने गावातून पळण्याचा प्रयत्न केला पोलिसांनी तात्काळ त्याचा पाठलाग केला आणि पारोळा रस्त्यालगत रेल्वे बोगद्याजवळ गाडी उभी करून अंधाराचा फायदा घेऊन दोन संशयित आरोपी हे फरार झाले गाडीची तपासणी केली असता प्लास्टिक पिशव्यांमध्ये पॅक केलेला

नाकाबंदी सुरू असताना सुपड्यांकडून एक शिल्फ्टी डिझायन कार आली तिला हात केला पोलिसांनी त्या नाकाबंदीच्या पण त्यांनी काही थांबवलं नाही उलट जोरात धरणगावच्या बाजूनं ती कार अशी पळवत घेऊन चालली पोलिसांना संशय आला म्हणून त्यांनी त्या ते कारचा पाठलाग केला ती गावामधून इकडून तिकडून अशी जोरात जाऊ शेवटी पारळा रोडला रेल्वेच्या बोगद्याच्या जवळ ती कार थांबवली आणि त्या गाडीत जे बसलेले जण होते ते गाडी उभी करून अंधारात पळून गेले त्यानंतर मग पोलिसांनी त्या कारची झडती घेतली तर झडतीमध्ये प्लॅस्टिकच्या गोण्यामध्ये दोन तीन गोण्यामध्ये त्यांना गांजाचं दृश्य पदार्थ असा दिसून आला मग बारकाईने पाहिलं तर तो गांजाच होता आणि मग ती गाडी गांज्याच ताब्यात घेतली आणि तो गांजा आणि गाडी जप्त करण्यात आली पूर्ण मुद्देमाल कितीचा जप्त करण्यात आला आणि ते गांजा गांजा किती किलो होता चाळीस किलो चारशे चोवीस ग्रॅम गांजा आहे त्याची किंमत दहा लाख दहा हजार रुपये आहे आणि दहा लाखाची शिफ्टीज आहे का असं एकूण जवळजवळ वीस लाख दहा हजाराचा तो मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे जे अनोळखी लोक आहेत गाडीतले बसलेले तर ते गाडीचा नंबर आहे त्याच्यावरून त्या मालकाचं आम्हाला नाव मिळालेलं आहे आणि गाडी त्यावेळी ते कोण चालवत होतं त्या गाडीमध्ये कोण होतं याचा तपास आता ताप पोलीस करत आहेत धरणगाव पोलीस स्टेशनला एन डी पी एस ॲक्टप्रमाणे गुन्हा दाखल झालेला आहे आणि तू गांजा कुठून आला तू कोण घेऊन जात होतं कुठे घेऊन जात होतं याच्याबद्दल तपास सुरू आहे ओके